वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नामपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नामपूर क्लास येथे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना दानशूर व्यक्ती कार्यक्रम संपन्न. श्रीमान भाऊसाहेब चिला आहिरे यांनी विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी पॅडचे वाटप केले. विद्यार्थ्यांची प्रगती ही लेखी परीक्षेतून दिसून येते आणि लेखी परीक्षेत हस्ताक्षराला खूप महत्त्व असते. हस्ताक्षर चांगले येण्यासाठी पेपर लिहिताना चांगल्या सपोर्टची गरज असते, पण नामपूर क्लास शाळेतील एकाही विद्यार्थ्याकडे पॅड नव्हते. ही अडचण लक्षात घेऊन माननीय भाऊसाहेब चिला अहिरे यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला शाळेत येऊन पॅड वाटप केले. यापूर्वीही 15 ऑगस्ट रोजी त्यांनी नामपूर क्लास शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना पाट्या, वह्या यांचे वाटप केले आहे. काही माणसं ही समाजासाठीच कार्यरत असतात, त्यापैकीच एक भाऊसाहेब चिला अहिरे हे असून त्यांची या शाळेला नेहमीच मदत असते. पॅड वाटप कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष वैशालीताई साळुंखे, सर्व सदस्य अशोक पवार, शिक्षक भाऊसाहेब सावंत, मुख्याध्यापक भरत कापडणीस तसेच सर्व शिक्षक, मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. पालक वर्गातून भाऊसाहेब चिला अहिरे यांचे त्यांच्या कार्याचे, शाळेप्रती असलेल्या त्यांच्या आपुलकीचे खूप खूप कौतुक करण्यात येत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.